नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेले चार पाच महिने तरी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे tariff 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 war या नावाची तलवार घेऊन अक्षरशः जगभर धुमाकूळ घालतायत, अक्षरशः धुमाकूळ घालतायत. आज तुमच्या चीनवर काय दोनशे टक्के टॅरिफ लावली म्हणजे काय तो आयात कर लावला, भारताविरुद्ध दीडशे टक्के किंवा आणखीन कोण रशियाबद्दल ह्याच्या विरुद्ध सँक्शन, ही जी काय टॅरिफ नावाची तलवार जगाच्या प्रत्येक लहान मोठ्या देशाच्या डोक्यावर ट्रम्प यांनी टांगून ठेवलेली होती आणि प्रत्येक आत्ता पाडीन मग पाडीन, आत्ता पाडीन मग पाडीन अशा धमक्या देणं चालू होतं. ते ट्रम्प आता गोत्यात आलेले आहेत. कारण मित्रांनो, राजकारण इतका सोपा विषय नसतो आणि प्रामुख्याने डिसिजन मेकिंग, ज्याच्या हाती निर्णय घेण्याचे सर्वोच्च अधिकार असतात, अशा जागी विराजमान झालेल्या व्यक्तीला इतकं खुळ्यासारखं, राहुल गांधींसारखं, संजय राऊत सारखं बोलून चालत नाही. संजय राऊत यांना मोकळीक आहे, राहुल गांधी यांना मोकळीक आहे, ते कुठल्याही घटनात्मक आणि जबाबदार पदावर बसलेले नाहीत आणि त्यांच्या हाती कुठलेही मोठे निर्णय घेण्याचा अधिकार नाहीये आणि त्यामुळे त्यांनी कुठलाही खुळेपणा केला, कुठलाही बाष्कळ बडबड केली तर त्यामुळे समाजाचं आणि जगाचं नुकसान होत नसतं, देशाचं नुकसान होत नसतं. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा राष्ट्राध्यक्ष झालेले व्लादिमीर पुतीन असोत, चीनचे शी जिनपिंग असोत किंवा भारताचे नरेंद्र मोदी असोत, यांच्या हाती त्या देशाच्या भवितव्याचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांना बेताल बडबड करता येत नाही. राहुल गांधी बोलले ना, ट्रम्पनी इतका वेळ बोलला, ट्रम्पचं एक नाव घ्या आणि बोला ट्रम्प खोटारडा आहे, हे राहुल गांधींसाठी सोपं आहे. राहुल गांधींना कोणाचंही नाव घेऊन काहीही बोलता येईल. काल परवा त्यांनी सांगितलं ना, दोन वर्षापूर्वी, सॉरी एक वर्ष आधी मृत्यू झालेले अरुण जेटली एक वर्षानंतर राहुल गांधींना धमकावायला आले. इतकी बेताल बडबड, बिनबुडाची बकवास राहुल गांधी करू शकतात, त्यात कुठलीही कायदेशीर अडचण नाही, व्यवहारी अडचण सुद्धा नाही. कारण राहुल गांधींना काही सिद्ध करायचं नाहीये, ते काही करतच नाही आणि त्यामुळे त्यातून काहीही सिद्ध होत नाही. हा, एखाद्या वेळेला कुठेतरी कोर्टात कोणीतरी खेचलं की माफी मागणं, नाक रगडणं एवढंच असतं, पण त्या पलीकडे सामान्य माणसाचं, समाजाचं, देशाचं नुकसान त्यांच्या खुळेपणातून होत नाही. आणि म्हणूनच राहुल गांधी जो खुळेपणा करू शकतात, त्याचं त्याचा तोटा हा भारताला होणार नसेल तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करूनही आपल्याला जाता येतं. पण त्यांनी आग्रह केला आणि कितीही चॅलेंज दिलं, हिंमत असेल तर, हिंमत असेल तर, म्हणून पंतप्रधानपदी बसलेल्या विराजमान झालेल्या नरेंद्र मोदींनी एक एक शब्द जपून वापरला पाहिजे, बेताल बडबड करता कामा नये. कारण मोदी पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या तोंडून निघणाऱ्या एक एक शब्दाचा देशांतर्गत आणि देशाबाहेरच्या राजकारणावर दीर्घकालीन परिणाम होत असतो. आज जे काही ट्रम्प बोलतायत ते म्हणूनच बेताल आहे. मी आता याच्यावर एवढं लावीन, त्याच्यावर तेवढं लावीन आणि उद्या तुम्ही काय करू शकला नाही की ट्रम्प आणि अमेरिका हास्यास्पद होते. भारताला धडा शिकू, पाकिस्तानमध्ये तेलाचे साठे मिळालेत, भारताला पाकिस्तानकडून खनिज तेल विकत घ्यायला लागेल, तो अक्षरशः वाटेल ते ट्रम्प बडबडतायत. पण तेही ठीक आहे, त्याकडे दुर्लक्ष करता येतं. पण ज्या वेळेला माणूस या प्रकारे बेताल निर्णय घ्यायला लागतो तेव्हा त्याचं गांभीर्य निर्माण होतं. कारण त्यांच्यासाठी फालतू बडबड नाही, तोंडाची वाफ दबड नाही, पण त्यांनी ते अध्यक्षपदी बसले असल्यामुळे जे काय भूमिका म्हणून किंवा पॉलिसी म्हणून ते जाहीर करतात त्याचा अमेरिकेतल्या उद्योगावर, व्यापारावर, कारभारावर व्यवहारी परिणाम होत असतो. की तुम्ही आज जाहीर करणार की इतका आयात कर लावणार आणि त्यामुळे अमेरिकेत जगाच्या विविध देशातून ज्या मालाची आयात होत असते त्यामध्ये गुंतलेले जे अक्षरशः हजारो व्यावसायिक आहेत, व्यवहारी व्यापारी आहेत, त्यांना कळत नाही आपण कुठचा माल आणायचा आणि कुठचा नाही. कारण जर मनमानी आपला अध्यक्ष करणार असेल आणि आपण मालावर मागवलेल्या मालावर जर दोनशे पटीने टॅक्स बसणार असेल तर तो माल येईल, तो टॅक्स भरावा लागेल. पण जो आलेला माल आहे तो ग्राहकाला परवडणार नाही म्हणून ग्राहक घेणार नसेल तर आपला व्यापार बुडीत जाईल याची भीती त्या अमेरिकन व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, आयातदारांना भोगावे लागतील दुष्परिणाम. त्यामुळे संजय राऊत आणि राहुल गांधी यांच्यासारखी बेताल बडबड ट्रम्प यांनी करणं गैरलागू असतं आणि त्याचे परिणाम आता दिसायला लागले. जी गोष्ट धमकावण्यातून आणि टॅरिफची तलवार जगाला हुलकावणी देण्यासाठी त्यांनी वापरली, आता ती तलवार खुद्द ट्रम्प यांच्या डोक्यावर अमेरिकन कोर्टाने टांगलेली आहे. मोदी काय करणार, ट्रम्पला धडा शिकवणार की नाही, हे आपल्याकडच्या चर्चेचे विषय आहेत.
पण खुद्द ट्रम्प यांना यांचा जो जाच भारताला, चीनला किंवा आणखी कोणाला होण्यापेक्षा जर अमेरिकेतल्या दुकानदार व्यापाऱ्यांना होत असेल तर त्याचा आपल्या राष्ट्राध्यक्षाचा बंदोबस्त करणं ही तिथल्या व्यापाऱ्यांची गरज बनून जाते. आणि म्हणूनच ही जी काय धरसोड चालली, आज त्याच्याविरुद्ध दीडशे टक्के टॅरिफ, उद्या त्याच्याविरुद्ध पंचवीस टक्के टॅरिफ, मग उद्या त्याच्याविरुद्ध सत्तर टक्के टॅरिफ आणि मग त्यांच्यावर मी डील करणार आहे, हा जो काय घोळ चालला होता त्याच्या विरुद्ध अमेरिकेतल्या वेगवेगळ्या व्यापारी संघटनांनी, दुकानदार संघटनांनी कोर्टात धाव घेतली. चीनने, भारताने किंवा कोणी रशियाने ट्रम्प यांच्या धमक्यांना वेसण घालण्यासाठी कोर्टात धाव घेतलेली नाही. ते म्हणतात तुम्हाला काय करायचं ते करा, आमच्याकडचं आम्ही बघू. पण ह्या असल्या बेताल राष्ट्राध्यक्षामुळे जर आपल्या देशाचं अर्थशास्त्र, आर्थिक व्यवहार आणि व्यापार उदीम याचं नुकसान होणार असेल तर त्याला वेळीच लगाम लावला पाहिजे याचं भान येऊन तिथल्या काही व्यापारी संघटनांनी अमेरिकेच्या वेगवेगळ्या कोर्टामध्ये राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या या बेतालपणाला लगाम लावण्यासाठी याचिका दाखल केल्या आणि त्यापैकी एका याचिकेवर निर्णय आलेला आहे. याचिकेवर निर्णय आलेला आहे की नो, असं कधी कुठेही मनमानी करून कुठल्याही आयात मालावर वाटेल तितका टॅक्स लावणं किंवा कमी करणं याचा अधिकार राष्ट्राध्यक्षाला नाहीच. घटनेमध्ये, अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये राष्ट्राध्यक्ष हे सर्वोच्च पद असलं तरी अमेरिकन संसदेच्या म्हणजे अमेरिकन काँग्रेस आणि अमेरिकन सिनेट या अमेरिकन संसदेच्या मान्यतेशिवाय कुणाच्याही मालावर, कुठल्याही देशाच्या आयात मालावर वाटेल तेवढे कर लावणं वगैरे हा अधिकार अध्यक्षाला नाही. अशी याचिका अमेरिकेच्या एका काय त्या खालच्या कोर्टामध्ये गेली आणि त्यांनी चक्क एका खालच्या कोर्टाने, कनिष्ठ कोर्टाने डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्या आदेशाला वेसण घातलेली आहे. आता साहजिकच ज्यावेळेला असा आदेश होतो तेव्हा लोकशाहीमधल्या न्यायव्यवस्था ह्या वेगवेगळ्या स्तरावरच्या असतात, त्यामुळे खालच्या कोर्टातून जो आदेश आला त्याच्यावर अपिलाच्या कोर्टात जाऊन ट्रम्प सरकारने त्याच्यावर स्थगिती घेतलेली आहे.
आणि जोपर्यंत या याचिकेची सुनावणी अपील कोर्टात होत नाही तोपर्यंत हा जो काय तो खालच्या कोर्टाचा आदेश आहे त्याच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्यात आली. म्हणजेच ट्रम्प जे रोजच्या रोज धमक्या देत आहेत त्या धमक्या ह्या टेम्पररी म्हटल्या पाहिजेत, कारण जोपर्यंत अपील कोर्ट खालच्या कोर्टाची प्रतिबंध आहे त्याला मान्यता देत नाही तोपर्यंत ते लागेल. आणि अपील कोर्टामध्ये जर खालच्या कोर्टाचा आदेश कंटिन्यू झाला तर अध्यक्षांचे हे सगळे मनसुबे बारगळणार आहेत. आता आणखीन एक गंमत लक्षात घ्या की मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं की हे एवढे टॅरिफ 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 हे शब्द आपण कधी ऐकले नव्हते. हे ट्रम्पनी गेल्या काही दिवसामध्ये लोकप्रिय करून टाकलेले, टॅरिफ वॉर वगैरे. तर असं यापूर्वीचे जे अनेक अध्यक्ष झाले, ओबामा असतील, जॉर्ज बुश असतील किंवा तुमचे बायडेन असतील, अशा अध्यक्षांनी किंवा पूर्वीच्या कुठच्या अध्यक्षांनी असे बेतालपणे कुठच्याही देशाच्या आयात मालावर मनमानी करून आयात कर लादले, टॅरिफ लावलं, असं आपल्या ऐकिवात नव्हतं कधी. मग हे अचानक हे ट्रम्पच्या काळात कुठून सुरू झालं? हा अधिकार यापूर्वीच्या अमेरिकन अध्यक्षांना नव्हता आणि दोन हजार चोवीस मध्ये हा नवा अधिकार अमेरिकेच्या नव्या राष्ट्राध्यक्षांना डोनाल्ड ट्रम्पला मिळाला का? तर तसं बिलकुल नाहीये. घटनेमध्ये ज्या वेगवेगळ्या तरतुदी असतात, दीड महिन्यापूर्वी तुम्हाला आठवतंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुद्दाम संविधानाचा अपमान दिवस म्हणून पंचवीस जून हा दिवस साजरा केला. त्यासाठी संसदेचं अधिवेशन बोलवलं होतं, कारण इंदिराजींनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जी आणीबाणी या देशावर लादली होती आणि लोकशाही मार्गाने चालणाऱ्या देशाला गुलामगिरी ढकून एकाधिकारशाही आणली होती, हुकुमशाही आणली होती, त्याला पन्नास वर्ष करणारा तो दिवस होता. पण हे सगळं करताना इंदिराजींनी सुद्धा घटनेचा आधार घेतला होता, घटनेच्या तरतुदीचा आधार घेतला होता. ज्या वेळेला घटना समिती भारताची घटना बनवत होती, नवं संविधान तयार होत होतं, तेव्हा त्यामध्ये अचानक मोठं काहीतरी संकट आलं तर या सगळ्या प्रक्रिया या संसदीय मार्गाने कायदेमंडळात मंजूर करून अंमलात आणणं अवघड जाईल, म्हणून काही अधिकार शासनकर्त्यांना, राज्यकर्त्यांना अधिकचे असले पाहिजेत. यासाठी ज्या तरतुदी करण्यात आल्या त्यामध्ये आणीबाणीची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये, संविधानामध्ये करण्यात आली. पण त्या आणीबाणीचे दोन प्रकार होते. एक परकीय आक्रमणामुळे निर्माण झालेली आणीबाणी आणि एक अंतर्गत शासकीय अराजकातून निर्माण होणारी आणीबाणी, अशा दोन प्रकारच्या तरतुदी भारतीय राज्यघटनेत होत्या. एकोणीसशे बासष्टचं युद्ध असो, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर या कालखंडामध्ये देशावर आक्रमण झालं होतं किंवा देश युद्धजन्य परिस्थितीत गेला होता, त्यावेळेला आणीबाणी लागू करण्यात आली होती. आणि आणीबाणी लागू केली जाते तेव्हा सरकारला विशेष अधिकार प्राप्त होतात, राज्यकर्त्यांना विशेष अधिकार प्राप्त होतात. बारीक सारीक गोष्टीसाठी संसदेची मान्यता मिळवण्याची गरज नसते. त्याचा फायदा घेऊन राज्यकर्ते वाटेल ती मनमानी करू शकतात. आणि इंदिराजींनी नेमकी तीच गोष्ट केली होती. इंदिराजींची निवड कोर्टाने रद्द ठरवल्यानंतर आपल्या खुर्चीवर टिकून राहण्यासाठी कोर्टाला दडपण आणायचं आणि विरोधी पक्षांची काय ती मुस्कटदाबी करायची म्हणून इंदिराजींनी घटनेतलं अंतर्गत आणीबाणी, अराजकाची परिस्थिती म्हणून अंतर्गत आणीबाणीची घोषणा करून टाकली. आणि त्यातलं विडंबन लक्षात घ्या, विटंबना लक्षात घ्या. ज्यावेळेला घटना दुरुस्ती चालू होती त्यावेळेला, सॉरी घटना बनवली जात होती त्यावेळेला घटना समितीचे एक सदस्य होते ह V Kamat, H V Kamat, यांनी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना ही आणीबाणीची ही तरतूद, अंतर्गत आणीबाणीची ही तरतूद लोकशाहीतून हुकुमशाही आणण्याचा हायवे असं सांगितलं होतं. तेव्हा नेहरूंनी कामतांना, हवी कामतांना दिलेलं उत्तर असं होतं की तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, मी अशी हुकुमशाही आणीन आणि लोकशाहीचा गळा घोटेन असं तुम्हाला वाटतं का, असं नेहरूंनी हवी कामतांना विचारलं. तेव्हा कामतांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं होतं. हवी कामत म्हणाले, पंडितजी आमचा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे, तुम्ही लोकशाहीवादी आहात याच्यावर संपूर्ण विश्वास आहे, पण पंडित जवाहरलाल नेहरू नावाचा माणूस अजरामर आहे, शेकडो वर्ष तोच पंतप्रधान राहील यावर आमचा विश्वास नाही. आणि नेहरूंच्या कन्येने इंदिराजींनी हवी कामत यांची भीती पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी खरी करून दाखवली. आज ट्रम्प यांनी सुद्धा घटनेच्या, अमेरिकन घटनेच्या अशा अंतर्गत व्यावसायिक संकट काळाची जी तरतूद होती की अध्यक्षांना विशेष अधिकार, ती तरतूद शोधून काढली आणि सध्या देशामध्ये आर्थिक आणीबाणीची परिस्थिती आहे असं दाखवत अध्यक्षांना जो विशेष अधिकार सिनेटला आणि काँग्रेसला बाजूला सारून वापरता येतो तो अधिकार आपल्याकडे घेतलेला आहे. एक प्रकारे आर्थिक आणीबाणीचं कारण दाखवून, अंतर्गत आणीबाणीचं कारण दाखवून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्याकडे हा कुठचेही टॅरिफ कुठेही लावायची हा अधिकार आपल्याकडे घेतलाय आणि म्हणून तो अधिकार एखाद्या लहान मुलाच्या हाती एक गंभीर खेळणं सापडावं तसा वापरायला सुरुवात केली आणि त्याच्या विरोधात देशात कुठलीही आर्थिक आणीबाणी नाही, आर्थिक अराजक नाही, आर्थिक आपत्ती नाही असं सांगत अनेक व्यापारी संघटना आणि संस्था या कोर्टात धावलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यापैकी एका कोर्टाने डोनाल्ड ट्रम्प यांच्या या मनमानीला लगाम लावणारा आदेश दिला आणि त्यातून तारांबळ सुरू झाली. कारण त्या एका तरी कोर्टाने ताबडतोबीने ही सगळं बेफाम वागणं ट्रम्प यांनी थांबवलं पाहिजे, त्यांचे कुठलेही टॅरिफ वाढीचे आदेश लागू होऊ शकणार नाहीत असा निर्णय दिला. फक्त अपिलाच्या कोर्टाने त्यावर स्थगिती दिलेली आहे, पण खालच्या कोर्टाचा जो आदेश आहे तो रद्दबातल केलेला नाही आणि त्यामुळे त्यामुळे अपिलाच्या कोर्टामध्ये खालच्या कोर्टाने जे काय निर्णय दिलाय तो स्वीकारला तर ट्रम्प यांच्या अधिकारावर मर्यादा येणार आहे. ट्रम्प यांना कुठचीही टॅरिफची मनमानी करता येणार नाही. याचा अर्थ सरळ आहे, ट्रम्प जे रोज टॅरिफ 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 नाचतायत आणि जगाच्या इतर लहान मोठ्या देशांच्या डोक्यावर टॅरिफची टांगलेली तलवार ट्रम्प यांनी उभी केलेली आहे, त्या खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांच्या डोक्यावर ॲपेलेट कोर्टाचा निर्णय काय होतो याची तलवार टांगली गेलेली आहे. जर ॲपेलेट कोर्टाने खालच्या कोर्टाचा निर्णय मान्य केला आणि ट्रम्प यांना अंतर्गत आणीबाणी, आर्थिक आणीबाणी या नावाखाली मनमानी करायचा अधिकार नसल्याचा निर्वाळा दिला, तर ती जी टांगलेली तलवार आहे ट्रम्प यांच्या अधिकारावर आघात करणारी, ती टांगलेली तलवार खाली पडेल आणि ट्रम्प यांची टॅरिफ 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 वगैरे जी भाषा आहे तिचा मुडदा पडल्याशिवाय राहणार. आणि म्हणून मुद्दा असा आहे की ज्या ट्रम्पनी गेल्या दोन चार महिन्यामध्ये जगाला हैराण करून सोडलेला आहे आणि टॅरिफची तलवार घेऊन बेताल मोकाट सुटल्यासारखे डोनाल्ड ट्रम्प धुमशान घालतायत, त्यांच्या डोक्यावर आता अमेरिकेच्याच अपेलेट कोर्टाची तलवार टांगली गेलेली आहे. पुढे कोणाला धमकावण्यापेक्षा आपल्या डोक्यावरची तलवार कधी पडेल याच्या चिंतेत ट्रम्प यांना आता शेपूट घालावी लागणार आहे. मित्रांनो, मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.